नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा समालोचक राहुल भोईर, मुंबई. ना भूतो ना भविष्यतो असा कार्यक्रम याआधी कधी झाला नव्हता. तो कार्यक्रम, तो महोत्सव आपल्याला आपल्या मुंबईमध्ये पाहायला मिळेल. अर्थातच मुंबई बैलगाडा महोत्सव 2024 हा कार्यक्रम येत्या बुधवारी 31 जानेवारी 2024 रोजी आपल्या मुंबईमध्ये होतोय. सगळ्या बैल मालकांनी याची नोंद घ्यावी. विशेष म्हणजे 31 जानेवारीला आपला नंदी, आपला बैल आपण उसाटण्याला आवर्जून घेऊन यावं, ही देखील नम्रतेची विनंती असणार आहे. कार्यक्रम 31 जानेवारीला होतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याच गोष्टी पाहायला मिळतील. महापूजा असणार आहे. महापूजेच्या नंतर आपल्याला भजन देखील पाहायला मिळेल. मुंबईचे जे काही आपले ड्रायव्हर आहेत त्यांचा सन्मान होणार आहे. ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे बंदीमध्ये, ते सगळे राजकीय क्षेत्रातील दिग्गज आपल्या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच कुस्ती असेल, रक्तदान शिबिर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याच्यानंतर ब्रास बँड हे विशेष असणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला महापूजेमध्ये पाहायला मिळतील. म्हणून आवर्जून विनंती करतोय की आपली उपस्थिती महत्त्वाची आहे. ना भूतो ना भविष्यतो असा कार्यक्रम आपल्या मुंबईमध्ये प्रथमच उसाटण्याला होतोय. या मोठ्या संख्येनं उपस्थित राहा आणि भरभरून सहकार्य करा. तुमच्या सहकार्याची गरज आहे. हा कार्यक्रम आपल्या हक्काचा आहे. अर्थातच मुंबई बैलगाडा महोत्सव 2024. धन्यवाद.